आणि आपल्याला सुद्धा भेटणार नाही हे आपल्याला या सगळ्या घटनेमधून आपल्या चर्चेतून जाणवायलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी आपण तहसीलदार मॅडमकडून लिहून घेतलं, ते थोडं कुठं तरी अडकले म्हणून मजबुरी का होईना उद्या आमच्यासारखे लोक विचारतील म्हणून त्यांनी हे कॅम्प लावून नाटक केलं आणि प्रत्यक्ष व्यवहारामध्ये तुमच्याशी कसे बोलले त्यातून ते काय करणार आहेत हे दिसायला आपल्याला पुढचं. आणि आता यांना वस्ती बसवायची म्हणून तर मग कुठं तर कोणत्याला न्यायचं तिथं आपल्याला करायचं आणि ही जागा मग कोणातरी कशा तरी मोठ्या माणसाच्या घशात घालायची, असाही त्यांचा डाव आता उघडकीस यायला ठेवलं का. आता पहिल्यांदा तातडीनं आपण पंधरा तारखेला निळ म्हणजे आता ही मजबुरी आहे, आम्हाला काहीतरी काम असेल तर आम्हाला बाजूला ठेवावं लागणार काम, कारण त्यांची फाईल जर पुढे सरकली आणखी तर आणखी अवघड जाते ते, ठेवलं का. म्हणून ती फाईल इथंच रोखूत आपण. पंधराला आपण सगळेजण जाऊयात. आता पंधराला आम्हाला सकाळी इथे येणार नाही, तुमचं काम आहे की सगळेजण तिथे येणं, ठेवलं का. नंबर तुम्ही आणखी वाटल्यास आमचे दोघं तिघाचे नंबर घेऊन टाका, तिघा चौघाचे, कोणाचा लागल कोणाचा नाही लागल. पंधराला आपण दहा वाजता साडेदहाला अकरा तिथं आपण होऊया. आणि आपण ही वस्ती या ठिकाणी सगळ्याच घरांना पक्की घरं मिळाली पाहिजे आणि सगळ्याच्या इथं लाईट बी आले पाहिजे. या असे तर किमान तुम्ही एक अर्धा खंबे लावले पाहिजेत. तुम्ही जर लाईट ओढू शकत नसाल तर ओढू शकत असाल तर प्रत्येकाला तुम्ही मीटर द्या, ठेवलं का. हे सगळ्या मागण्या करून सिमेंटचे रस्ते करा. आणि बाकीच्या अनुषंगाने येणाऱ्या ज्या मदतीच्या गोष्टी आहेत त्या आम्ही आधी सांगितल्या की त्या पीडित कुटुंबांना जास्त नुकसान भरपाई, नोकरी किंवा जमीन ह्या मागण्या तर आपल्या आहेतच, पण ही वस्ती चांगली होईल, इथं व्यवस्थित राहतील अशा पद्धतीने आपल्याला सगळ्याला म्हणून करायचं. आणि हे केलं तर होते, त्यासाठी पंधरा तारखेला आज नसलेलं नाही सांगा आणि सगळ्यांना अकरा वाजता त्या ठिकाणी घेऊन या, ठेवा नका. एवढी तुम्हाला माझी विनंती आहे. काल मी त्या जवळगावला गेलो होतो, ते जमीन हुसकावून मोठमोठ्या कंपन्याला द्यायला, चाळीस वर्षापासून तिथं मातंग समाजाचे लोक जमीन करायला, ठेवा नका. तिथं जाऊन त्या सौर ऊर्जेच्या लोकांना सौर ऊर्जा करण्यासाठी.
सून राहते, त्यांचं घर आहे, तिथला सर्व जगाचा अनुभव त्यांना आहे. पण त्यांची तळमळ आहे की आपल्या समाजातल्या लोकांवर जे अन्याय व्हायला लागला याला कुठं वाचा फुटली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. आता फारुख सर काय म्हणले की आप बाजू आपली आणि त्यांची बाजू ओळखण्याचा म्हणजे साधा कार्यक्रम आहे की आता हे वस्ती आहे, चाळीस तीस वर्षापासून राहतो आपण. प्रामुख्याने आपली पहिली मागणी राहील की हे घरं जे आहेत हे घरं तातडीने नमुना नंबर आठला नोंद करा. त्यासाठी ज्यांचे घरं आहेत, आता तुमचे सात लोक जे पीडित आहेत आपल्या ताई वारकाची जे आहे ना त्यांच्यासह एक त्यांचं घर आणि सहा यांच्या नोंदी ऑलरेडी शासनाकडे आहेत, परंतु इतर नोंदी इतर ॲक्च्युअल घरं किती राहतात हे कसल्याही प्रकारची नोंद शासनाकडे नाही. तर आता आपण काय करणार, उद्या आम्ही पत्र देणार, पत्र तुमच्या एस डी एम वसमत, तहसीलदार वसमत यांच्यासह S P, D Y S P आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, गृहमंत्री यांना सर्वांना आम्ही पाठवणार पत्र उद्या. आणि त्यामध्ये लिहिणार की पंधरा तारखेला या लहुजी साळवे नगरमध्ये राहणारे लोक जे आहेत ते स्वतः तिथं येऊन नोंद करणार आहेत. लक्षात आलं का तुमच्या?
हा, राईट.
रामचंद्र पीडित नाही, परंतु रामचंद्राचं घर इथं आहे. रामचंद्र स्वतः येणार, तिथं अर्ज करणार व्यक्तिगत. ते अर्ज आणतो बनवून आम्ही अर्ज व्यक्तिगत करणार आहेत आणि जेवढे घर आहेत त्या घरच्या लोकांनी तिथं अर्ज दाखल करायचा आहे. माझं घर आहे एकोणीसशे कितीपासून आहे? त्र्याण्णव पासून.
एकोण त्र्याण्णवचं हे आहे, पण त्याच्या अगोदर होते, त्र्याऐंशी पासून आहेत
हा, त्र्याऐंशी पासून त्र्याऐंशी पासून माझं घर आहे. मला हे राशन कार्ड नाही, उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, रहिवासी प्रमाणपत्र नाही, लाईट बिल नाही, माझ्या घरी नाली नाही, रस्ता नाही, हे सर्व नागरी सुविधा आणि आपल्या मूलभूत गरजाच्या मागण्या ते सर्व आपण त्यामध्ये घेणार आहोत. आणि आता आपण या लोकांना तिथं सात लोकांना तर पूर्ण भारतभर ओळखाईल ना, बरोबर आहे का?
बरोबर.
आता गरज कुणाला आहे?
बाकीचे.
राहिलेल्या पस्तीस लोकांना. म्हणजे आता आपला मुद्दा तर आपण लावून धरणार आहोत, परंतु हे पस्तीस लोक जर आले कॉम्रेड तरच ही पूर्ण जागा आपण वाचू शकतो. नाही त्या सात लोकांना तर उद्या वसमतला घर देऊ शकतात ना. ते सात पीडित कुटुंब आहेत, सात लोकांना वसमतमध्ये एक दोन दोन लाखाचा प्लॉट देऊ शकत नाहीत. हे प्रकरण आता पूर्ण महाराष्ट्रात गाजले.
लिहून ठेवा. आणि काहीही तुम्हाला शंका आली, कोण आलं काही बोललं तर या दोघांच्या संपर्कात राहा, या दोघांना कॉन्टॅक्टमध्ये राहा. आम्ही बाकी सगळी इथं बसलेली मंडळी या दोघांच्या संपर्कात राहतो. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बोलायची गरज नाही. तुम्ही या दोन माणसांचे नंबर घेऊन संपर्कात राहा. अजून काही प्रश्न राहतात, पोट प्रश्न राहतात, ते काही आले वेळोवेळी आपण हे राहू. आमचं तुमच्या पाठीशी प्रश्न सुटेपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहोत, तुमच्यासोबत राहणार आहोत. आणि आमचं कसलंही स्वार्थ नाही. आमच्यापैकी कोणी स्वतःच्या स्वार्थापोटी आलेलं नाही. कोणाला तुम्हाला रुपया द्यायचं नाही. आम्ही म्हणलं ते डोळे बंद करून मानायचं नाही. ते आम्ही म्हणलेलं आपल्या नातेगोत्यांना विचारून, आपल्या ओळखी पाळखीच्या लोकांना विचारून आम्हाला होकार द्यायचं. कोणी असलं तरी क्रॉस चेक करायचं, चार लोकांकडून माहिती घ्यायचं आणि जेव्हा आपल्याला वाटलं हा असं बरोबर आहे तर ते करायचं. आता जे दोन तीन प्रमुख मुद्दे आहेत कॉम्रेड गाभणे साहेबांनी मा मांडल्या पद्धतीनं आपण पंधरा तारखेला डेप्टी कलेक्टर किंवा कोणाला भेटायचं, काय करायचं हे एकदा अजून एकदा रिव्हिजन करून आम्ही ठरवतो. त्या दिवशी जर यायची हे काय फडणवीसलाही माहीत नसेल गावाचा नकाशा काय आहे, कलेक्टरला बी कदाचित माहीत नसेल, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना बी कदाचित माहीत नसेल, पण आप आणि पहिल्या दिवशी घटनेच्या दिवशी रात्री तेव्हा अंधार होता, त्या अंधारामध्ये मी शांभव जेव्हा इथे आलो तेव्हा ही मंडळी आपल्याशी संवाद साधत होती. त्या क्षणी पण मी म्हणलं की हे जे लोक आहेत हे कष्टकऱ्यांसाठी लढणारे लोक आहेत आणि यांनी लढलं काय, मी लढलं काय, शांभव लढलं काय, याच्यात काही फरक पडत नाही. कोणीतरी लढलं पाहिजे, आवाज उचललं पाहिजे, कोणीतरी बाजू घेतली पाहिजे. आता त्या दिवशी आम्ही येऊन गेलो, अंतिम संस्कार व्हायचे होते, त्यामुळे अधिक काही त्याच्यावर बोलणं उचित नव्हतं. पण तरीही याच मंडळीनं शांभव सकट कॉम्रेड गंगाधर यांनी थोडंफार गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, म्हणून हे कमीत कमी खंबा तरी लागला. आणि काही छोटे मोठे अधिकारी का होईना, कलेक्टर बरी आलं नसेल पण मंडळ अधिकारी, डेप्युटी कलेक्टर कोणी कोणीतरी आले त्या दिवशी, थोडंसं गोंधळ केलं म्हणून.
आणि माघार सह्या घेतल्या
तुम्ही सह्या केल्या, सह्या कशा काय केल्या कोणी?
कोणी आले साहेब म्हणून तसं
सांगतो ऐका, तुमच्याकडे आता म्हणजे असं लिहिणारे वाचणारे लोक आहेत का नाही?
फक्त
हेच हुशार आहे.
तुम्ही आता याच्या पुढे लक्षात घ्या, कुठल्याही त्याच्यावर सही करण्याच्या आधी, काही हातात घेण्याच्या आधी थोडस तुम्ही थांबा बाबा, आम्ही एकत्र बसून करतो म्हणून याला बोलून घ्या.
गावात गावात घेतल्या सह्या
तर करू नका ना तशा सह्या, इकडे तिकडे सह्या करू नका, याला बोलून घ्या, वाचवा तुम्ही काय.
आता यायनच आणा केली की सही.
हे बघा ऐका,
काय म्हणले घरकुलाच नाव द्यायला.
ते काय होतं त्याच्यावर लिहिलेलं काय होतं वाचलं तुम्ही, वाचता येते?
वाचता येते.
ऐका एक मिनिट, ऐका
कागद दाखवला आम्हाला, हे कागद दाखवला समजा घरकुलासाठी तुमचा ठराव घेत म्हणून
दुसऱ्या कागदावर सह्या घेतल्या.
बरं ते बघू तर आपण सगळं. हे बघ.
पण म्हणजे लक्षात घ्या की आपली अवस्था काय झाली माहिती आहे काय, ते आदिवासी लोक असतात ना जंगलात राहणारे, है ना, त्या आदिवासी लोकांच्या पलीकडे आपली अवस्था झाली. एवढा मोठा घटना आहे, सहा सात लोक बाया या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने मेल्या आणि ते कशासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कामाधंद्याला जाणारी माणसं आपण आपले गेले आहे ना.
दोन टाइम मध्ये काम
म्हणजे इथं कुत्रं मांजर मेलं तरी इथे लोक म्हणजे हळहळ करणारे लोक आपल्या दुःखात तेवढे सामील आहेत का? म्हणजे इथं आल्यानंतर तुम्ही सांगितले आता की बाबा इथले येणार जो प्रशासनातला अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्याचं वागणं आपल्यासोबत कसं आहे? शेजारच्या घरी एखादी शेळी, एखादं काही गाय वासरू वारलं तर गावामध्ये यार त्याची शेळी वारली, तिचे त्याचे हे वारले, हळहळ करते. पण एवढं मोठं गाव आहे, त्या गावातल्या लोकांना वाटत नाही की बाबा या घरात या माणसाचे सहा सहा बाया गरीब बाया मेल्या आणि त्यांच्या संबंध आपण काहीतरी सहानुभूती ठेवावं. गावातला सरपंच असेल, गावातले पुढारी असतील, काय आता सुद्धा तुमच्याविषयी जी आहे एक राग आहे, एक द्वेष आहे, है ना. जात त्याला कारण आहे, हायच आहे, पण आपलं अज्ञानही कारण आहे, आहे की नाही? आपण काय म्हणजे कोणा दुसऱ्या बेटावरून आलो काय, वरून आपल्याला कोण टाकलेलं आहे का? इथं नाते गोते रक्त काय आहे की नाही आपलं? पण तरी ती माणसं सुद्धा असे तुम्हाला वाऱ्यावर सोडल्यासारखे.
काय आणि म्हणून पहिल्यांदा म्हणजे आम्ही किती जरी ठरवलं सर, आम्ही किती जरी ठरवलं तुमच्यासाठी लढण्याचं, पण तुम्ही जोपर्यंत ठरवणार नाही की आमच्यासोबत येण्याचं है ना. म्हणजे आपल्याकडं माय म्हणजे लहान लेकरू राहते, त्याला काहीच कळना, महिन्या दोन महिन्याचं, चार महिन्याचं, सहा महिन्याचं, त्याला भूक लागल्या ते रडते. आता माय बिचारी असते, प्रेम नसते असं नाही, ती कामात असते इकडे तिकडे कुठं, पण ते लेकरू लढल्यावर त्या लक्षात येते की हा याला भूक लागली. म्हणजे मायचं दूध मागायला सुद्धा लेकराला लढावं लागतं, बरोबर आहे. पण आपल्या एवढा दुःखाचा डोंगर कोसळलाय. हे माणसं आपल्या आपल्या म्हणजे आपल्याला लय प्रेम आहे का, आपल्या म्हणजे आपल्या विषयांना लय प्रेम आहे का? हा, काहीच नाही. म्हणजे आधी तर ते तुम्हाला विचारायला तयार नव्हते, पण त्याचं थोडं जरी आपल्यावर काही जीव राहिला असता तर अशा बकाल अवस्थेमध्ये पण राहिलो असतो का? राहिला असतो का? म्हणजे तिथं इकडे एक जिल्हा आहे आठ किलोमीटरवर, इथे एक गाव आहे मोठं वसमत तालुका, आणि त्याच्यापासून इथं आपण काय असं काय दीडशे किलोमीटर जंगलात हो का त्या किनवटच्या माहूरच्या पलीकडे कुठं, तरी आपल्याकडे ह्या सुविधा नाही. त्यामुळं या ठिकाणी लढावं लागणार. मी त्या दिवशी इथून गेल्यानंतर सरकड गेलो, हे जागे होते दीड वाजेपर्यंत, त्यांचे रोजे वगैरे चालू होते. आणि मग सर मी सर म्हणजे मला सोडलं, हे गेले, आणि मग मी गेलो रात्री सरांकडं, मला वाटते पावणे दोन वाजता, आणि अडीच वाजेपर्यंत सरांकडे थांबलो. आणि मग सर म्हणले जेवा, खूप आग्रह केला त्यांनी, नाश्ता तरी करा. पण ज्या वातावरणातून इथून गेलो होतो मी, म्हणजे पाणी सुद्धा गळ्यातून खाली उतरायला तयार नाही. सरनं खूप आग्रह केला. आम्ही दोघं, मी आणि गणेश दाडे होतो, त्यांचे इतर नातलग पण आहेत दाडे कंपनीचे, आम्ही दोघं जण होतो. सरांनी खूप आग्रह केला, शंभो थोडंसं काही नाश्ता, पोहे तरी खा, चिवडा तरी खा. मी म्हणलं सर हे खाण्यापिण्याच्या मानसिकतेत नाही, म्हणजे शक्यच नाही ते, या एवढं भयानक वातावरण इथं होतं. तुम्हाला माहीत आहे की म्हणजे मी फेसबुकवर एक पोस्ट लिहिली, कॉम्रेडने सांगितले असेल ती, म्हणजे म्हणजे खूप म्हणजे चार दोन लाख लोकांनी ती पोस्ट बघली. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकरांनी ती पोस्ट म्हणजे त्यांच्या याच्यावरून ती दुसरीकडं शेअर केली, सरांनी सुद्धा शेअर केली आणि वर्तमानपत्रांनी त्याच्यावर लिहिलं. आणि ती पोस्ट मला जाता जाता सर म्हणले की श्यामभाऊ तुम्ही म वेगळ्या मन परिस्थितीत आहेत आणि तुम्ही याच्यावर काहीतरी गेल्यानंतर लिहा, काहीतरी होईल. मी साडेतीन वाजता म्हणजे बायको म्हणे आंघोळ करा, मी म्हणलो वा कशाला आंघोळ करू. मग ती पायऱ्यावर बसली आणि मी सर ते उभं टाकून म्हणजे चार्जिंग होतं म्हणून लिहिली ती, आणि त्या त्याच्यामध्ये हेच लिहिले तुमचं काय. पण एवढं असूनही म्हणजे मुख्यमंत्री म्हणाले की ते आपल्या लेकराचं शिक्षणाचा कर हे घेतो भार मी, आपल्याकडे पालकमंत्री अनेक आपल्याकडे आला नाही.
आला का पालकमंत्री? नाही आला. काय तर हे लोक असे म्हणजे सहजासहजी आपल्याला काही देणार नाही. तुम्हाला जर हे म्हणजे आता सहा गेलेत, सात गेलेत तर गरीबच बघा, जातपात नाही, म्हणजे न्हावी समाज म्हणजे जे काय आहेत ते आपले बांधवच आहेत, ते गरीबच आहेत, आपल्या बाजूला आहेत, है ना. त्यामुळं ही परिस्थिती तुम्हाला बदलायची असेल तर तुम्हाला थोडंसं जीव म्हणजे जीव जाण्यापेक्षा म्हणजे लढलेलं बरं ना, लढलेलं बरं ना. सहा सात वाजता बाया कामाला जातात, कस किती गरिबी असेल, जनरली दहा साडे दहा वाजता बाया कामाला जातात. काय म्हणून आता इथं बोललं तेवढं कमी आहे. आमचं आमचं पोट दुखते, आमचं म्हणजे काळीज तुटते. ही गरीब माणसं आपल्या समाजाची आहेत, ही गरीब माणसं आपल्या बहुजन समाजाची माणसं.
दिली पाहिजे. त्याच्यामध्ये हे खुले वायर नाही, पाईप तर मिनिमम पाईप आता टाकले पाहिजेत आणि तुम्ही खांब बी काढले पाहिजेत. हे उठवाय फिटवायचे नाटक नाही चालणार, समजलं का? काल त्या जवळगावला तुम्हाला माहित असेल काही लोकांना, बीड जिल्ह्यामधलं प्रकरण आहे. त्या गायरानावरून मातंग समाजाचे लोक आहेत, पंच्याण्णव वर्षाच्या बाईला फटफटत पोलिसांनी नेलं. परवाला मी तिथं जाऊन आलो, कालच जाऊन आलो तिथं, तिथं काल मी दुपारी होतो तिथं, त्या ठिकाणी जाऊन आलो. बीड जिल्ह्यामध्ये पंधराला सगळे आम्ही आंदोलन करायला होतो, आमचे लोक सगळे.